सर आगामी होणाऱ्या नवरात्र महोत्सव महोत्सवानिमित्त आपण जनतेस काय आवाहन करणार आहे नमस्कार सर्वात प्रथम तर मी सर्वांचे आभार मानेल की आता नुकत्याच पार पाडलेले जे काही गणेशोत्सवाचा सण आहे विसर्जन मिरवणूक आहे किंवा ईद ए मिराजच्या मिरवणूक आहेत त्या आपण अतिशय उत्साहात आणि सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे अतिशय शांत शांततेच्या वातावरणात आणि कुठलाही गालबोट न लागता त्या आपण पार पाडलेल्या आहेत हे एक यशस्वी सांगता त्या दोन्ही उत्सवांची झालेली आहे आणि हे फक्त आपल्या समाजातल्या जे काही त्या संबंधित कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील आणि एकंदरीत सर्व नागरिक आहेत त्यांनी जो समंजसपणा दाखवलं त्यामुळे आपण सर्व हे उत्सव जे आहेत ते अतिशय शांततेने आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये वो पार पाडण्यासाठी यशस्वी झालो अशाच पद्धतीनं मी नवरात्र उत्सव जो आहे त्यासाठी सुद्धा सर्वांना आवाहन करेल की आपण अतिशय विचारपूर्वक आपण यामध्ये सहभागी होऊन कुठल्याही अफवांना बळी न पडता एकमेकांना समजून घेऊन आणि सलोख्याचे संबंध ठेवून आपण हे सण उत्सव उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पाडणं गरजेचं आहे तुम्हाला ज्याही कोणत्या ठिकाणी शंका वाटते किंवा समाजामध्ये संभ्रम निर्माण करणारे संदेश समाजमाध्यमावर प्रसारित होतात किंवा काही अफवा किंवा रुमर्स तुमच्या कानावर येतात त्यावेळेला फार रिॲक्ट न होता आ, या संबंधानं पोलीस स्टेशनला ॲप्रोच होणं आणि त्याबाबतच्या तक्रारी या ठिकाणी सांगणं हे गरजेचं आहे ती प्राथमिक आणि प्राधान्याची गोष्ट आहे जेणेकरून आम्ही तातडीनं त्या ठिकाणी इंटरव्हेन करून संबंधितांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर अंकुश ठेवू शकतो पोलीस प्रशासनाच्या वतीनं हे दहाही दिवस योग्य तो बंदोबस्त आपण ठेवत आहोत त्याचबरोबर शासनाच्या वतीनं आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जे गणेशोत्सवच्या दरम्यान जे आदेश निघालेत तसेच आदेश डी जे बी आणि लेझर लाईटचा गैरवापर या संबंधानं त्यावर बी एन एस एसच्या मनाई आदेश त्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी नांदेड यांनी काढलेले आहेत त्याचंही परिपूर्ण पालन आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे जे काही विसर्जन मिरवणुका आहे त्या संबंधानंही वेगवेगळ्या संबंधित प्रशासकीय विभागांशी आम्ही संपर्कात आहोत आणि त्या अनुषंगाने जी काही आवश्यक बाबी आहेत त्यासंबंधी ती पूर्तता आपण करून घेत आहोत पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की हा जो उत्सव आप आहे हा दुर्गेचा उत्सव आहे आणि तो अतिशय उत्साहात साजरा करताना आपण आपल्या आजूबाजूच्या घरातल्या आणि बाहेरच्या ज्या काही आदिशक्ती आहेत महिला आहेत मायभगिनी आहेत त्यांच्या सन्माना त्यांचा योग्य तो सन्मान ठेवून आपण हे सण उत्सव साजरे करूयात त्यासाठी पूर्व असे उपक्रम त्या ठिकाणी राबवूयात आणि त्यांचा सन्मान अबाधित राहून कसा उंचावून नेता येईल त्या पद्धतीने आपण कार्यवाही करूया सर महिला सक्षमीकरणासाठी आपण एक मोबाईल नंबर तो जाहीर केला या ठिकाणी तो मोबाईल नंबर आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तो नंबर एक वेळेस पूर्ण आपण सांगू महिला सहायतासाठी एक शासनानं आणि आमच्या मान्य पोलीस महासंचालक साहेबांच्या कार्यालयानं दोन मोबाईल नंबर आणि एक लँडलाईन नंबर खास महिलांसाठी हेल्पलाईन म्हणून डेडिकेटेड नंबर्स फ्लॅश केलेले आहेत हे नंबर जे आहेत ते, ते, ते सर्वांना माहिती व्हावं म्हणून आपल्या माध्यमातून सांगतो एक मोबाईल नंबर आहे एट नाईन सेवन सिक्स डबल झिरो फोर ट्रिपल वन एट नाईन सेवन सिक्स डबल झिरो फोर ट्रिपल वन हा एक मोबाईल नंबर आहे दुसरा मोबाईल नंबर जो आहे तो आहे डबल एट फाईव्ह झिरो टू डबल झिरो सिक्स डबल झिरो पुन्हा एकदा रिपीट करेल डबल एट फाईव्ह झिरो टू डबल झिरो सिक्स डबल झिरो आणि लँडलाईन नंबर आहे झिरो डबल टू फोर फाईव्ह वन सिक्स वन सिक्स थ्री फाईव झिरो डबल टू फोर फाईव वन सिक्स वन सिक्स थ्री फाईव्ह खास महिलांच्या अडचणी संबंधानं हा उपक्रम आहे की त्यांच्यासाठी सेपरेट हेल्पलाईन डेडिकेटेड नंबर्स मान्य पोलीस महासंचालक कार्यालयामार्फत कार्यान्वित करण्यात आलेले आहेत आणि ते नंबर आपण सर्वांनी संबंधित गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावे त्यावर फोनवर तक्रार देखील घेणार आहेत का साहेब आपण फोन केल्याच्या नंतर नंबरवर जी काही त्यांची अडचण असेल त्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी डायरेक्शन्स मिळतील हेल्प हेल्पलाईन हेल्पही मिळेल हद्दी अंतर्गत एकूण किती मंडळाची चे स्थापना आहे आता नऊ मंडळांची आमच्याकडे प्राथमिक माहिती आहे ग्रामीण भागामध्ये दोन आहे हे नवरात्रोत्सवाची स्थापना आहे सर पारंपरिक वाद्य कुठंतरी म्हणजे बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि डॉलबी सध्या जे तरुण नाही आहेत ते डॉल्बीच्या पाठीमागे आहेत यावर काय निर्बंध आहेत नेमक्या आणि जर लावलेच तर त्याच्यावर कुठल्या कलम आहेत माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनी ना या संबंधांना एक स्वतंत्र मनाई आदेश भारतीय नागरिक सुरक्षा संहितेअंतर्गत प्रसारित केलेला आहे आणि आपण सर्वांना माहिती व्हावं म्हणून तो त्यासाठी योग्य ती यो प्रसिद्धीसुद्धा देण्यात आलेली आहे याचं उल्लंघन करूनही जर कोणी डी जे डॉल बी वापर करणार किंवा ध्वनी ध्वनीप्रदूषण अधिनियमाअंतर्गत ज्या काही मर्यादा ठरवून दिलेल्या आहेत ध्वनीच्या त्या डीसिबलचं उल्लंघन करणार तर ध्वनी प्रदूषण कायद्याअंतर्गत विरुद्ध कारवाई प्रयोजित आहे आणि हे आपण म्हणतो ना की या ठिकाणी आपण डी जेला बंदी करतो तर ती एक संधी आहे की आपले जे काही पारंपरिक लुप्त होणाऱ्या ज्या कला आहेत किंवा जी वाद्य आहेत ज्या डे जिमसारखे खेळ आहेत त्यांना योग्य तो वाव या ठिकाणी मिळू शकतो आणि म्हणून ते डी जेला पर्याय म्हणून आपण आपले पारंपरिक जी काही वाद्य वाद्य आहेत त्यांचा वापर करावा ही आव्हान मी या ठिकाणी करतो दुर्गा महोत्सव आणि दसरा महोत्सव आहे जे तुमच्याकडून शासकीय नियमानुसार टायमिंग त्याची लिपश नेहमीप्रमाणे रात्री दहा वाजेपर्यंत आपल्याला सर्व बाबी म्हणजे ज्या काय आहेत लाऊडस्पीकर जे आहेत आपण रात्री मर्यादा आहे त्याच्यानंतर नाही या अनुषंगानं मी आपल्या माध्यमातून आणखी एक माहिती प्रसारित करू इच्छितो की श्री शहाजी साहेब मान्य पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड आणि श्री अविनाश कुमार साहेब पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या संकल्पनेतून आपल्याकडे गाव पातळीवरती तीन प्रकारच्या समित्या स्थापन करण्याचं उद्दिष्ट आहे एक आहे की जे महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान होतं त्या अंतर्गत ज्या आपण गाव पातळीवरती तंटामुक्त समित्या स्थापन करत आहोत त्याचं त्या त्या, त्या एस्टॅब्लिश करणं प्राधान्यानं आपण ते करत आहोत त्यामध्ये त्या, त्या समितीमध्ये गावातले प्रतिष्ठित आणि ज्यांचा ॲक्टिव्ह रोल राहतो गावामध्ये त्यांचं म्हणणं दे मांडलं जातं म म्हणणं ऐकलं जातं अशा प्रभावशील व्यक्तींचा आणि सर्व महत्त्वाच्या समाज घटकांचा त्यामध्ये समावेश करण्याचं नियोजित आहे दुसरी समिती आहे की ग्रामरक्षक दल ग्राम सुरक्षा दल ज्याला आपण म्हणतो की गाव पातळीवरती गावाची सुरक्षा ही पोलीस पाटलांच्या माध्यमातून त्यांच्या समन्वयातून आपण पातळीवरती पंचवीस ते पन्नास वयोगटाचे प्रतिष्ठित नागरिकांचा समावेश करून युवकांचा समावेश करून आपण गावपातळी गावावर गावाची सुरक्षे करण्याकरिता ग्रामरक्षक दलं स्थापन करत आहोत आणि तिसरी समिती जी आहे ती दुर्गा व्यसनमुक्ती समिती महिलांच्या सहभागातून गाव पातळीवरती व्यसनमुक्ती करणं हे यामध्ये अपेक्षित आहे आणि आपण सर्वांच्या सहभागातून या तिन्ही प्रकारच्या समित्या स्थापन करण्यासाठी प्रयत्न करतो आहोत